मित्रांनो, सारथी अंतर्गत परदेश विद्यार्थ्यांना जी शिष्यवृत्ती दिली जाते त्या शिष्यवृत्तीची जी ऑनलाईन नोंदणी आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख आहे, या तारखेमध्ये आता या ठिकाणी मुदतवाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी याची सविस्तर चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअप ग्रुप दिला आहे त्यावर जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप देखील आपला जॉईन करा. चला तर मग जास्त वेळ घेता सुरू करूयात व्हिडिओ. बघा मित्रांनो, या ठिकाणी महाराजा सयाजीराव गायकवाड सारथी गुणवंत मुलामुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी अर्ज करण्यासाठी मुदतवाढ याबाबत हे परिपत्रक आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील आदिवासी असलेल्या मराठा कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा जातीतील गुणवंत मुलामुलींना महाराजा सयाजीराव गायकवाड सारथी गुणवंत मुलामुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट, पदव्युत्तर पदविका, पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा आणि संशोधनात्मक अभ्यासक्रम पी एच डी विशेष अध्ययन करण्यासाठी विद्यार्थ्यांकडून जे अर्ज मागवण्यात आले होते. महाराष्ट्र राज्यातील जे काही विद्यार्थी होते त्यांनी ज्यांची की वर्ल्ड रँकिंग क्यू एस म्हणजे क्वाक्युरेली सायमंड्स वर्ल्ड रँकिंग हे दोनशेच्या आत आहे, अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ दिला जातो. ओके, या अंतर्गत जे विद्यार्थी या शिष्यवृत्तीसाठी पात्र आहेत, बघा पात्रतेचे निकष म्हणून तुम्हाला दोनशेच्या आत रँकिंग असणं आवश्यक आहे या परीक्षेसाठी. तसेच त्यांच्या उत्पन्नाची मर्यादा ही आठ लाखापेक्षा कमी असावी, त्यापेक्षा जास्त असू नये. ओके, अशा विद्यार्थ्यांनी सारथीच्या वेबसाईटवर भेट द्यायची आहे. त्या ठिकाणी त्यांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे. मित्रांनो, या ऑनलाईन अर्जाची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन अर्ज करू शकता. ओके, तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज केल्यानंतरच तुम्हाला ते संपूर्ण जे काही कागदपत्रे आहेत त्यांच्या मूळ प्रती ते प्रमाणपत्र त्यांच्या साक्षांकित प्रती पडताळणीसाठी तुम्हाला ज्या ठिकाणी वेळापत्रक आहे त्या त्यानुसार तुम्हाला सादर करायचं आहे. ओके, म्हणजे बघा या ठिकाणी तुम्हाला एकतीस जुलैपासून आता बारा ऑगस्टपर्यंत तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहे. ओके, तसेच तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन भरलेल्या अर्जाची प्रत, मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे, कागदपत्रे त्यांच्या स्वाक्षरीकृत प्रतीसह पडताळणीसाठी तुम्हाला एकतीसपासून चौदा ऑगस्टपर्यंत तुम्ही सायंकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी कार्यालयीन वेळेत जाऊ शकता आणि तुमचा जो अर्ज आहे कागदपत्रे ती पडताळणी करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी हे परिपत्रक आहे. निश्चितच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. ज्यांचा काही आणखी फॉर्म भरता राहील ते फॉर्म भरू शकता. धन्यवाद.